नमस्ते. आजच्या सुर्वे सरांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमात मी येऊ शकलो नाही आणि खूप वाईट वाटतंय, पण कमीत कमी ही फॅसिलिटी वापरून मला सरांबद्दल सांगणं फार महत्त्वाचं वाटतंय, कारण आजचा हा कार्यक्रम आपल्या बायफोकल आणि एम सी व्ही सीमधल्या एका तज्ज्ञ म्हणा किंवा जसं क्रिकेटमध्ये तेंडुलकर आहेत किंवा फिल्म इंडस्ट्रीमध्ये जसे आमिर खान आहेत, तसे आमच्या बायफोकलमधले आणि एम सी व्ही सी या विभागातले आमचे बाळकृष्ण सुर्वे सर हे मला वाटतात. अतिशय अभ्यासपूर्ण व्यक्तिमत्व, कुठल्याही विषयावर बोलण्याची त्यांची जी शैली आहे ती सर्वांनाच आवडते आणि पुस्तक लिखाण असो, शिकवण्याची त्यांची पद्धत असो किंवा कोणालाही मदत करण्याची त्यांची जी काय शैली आहे ती खूपच मला भावली. सुर्वे सरांना मी नांदेड इथल्या एका एकवीस दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये अनुभवलं. त्यांचं एक लेक्चर पण त्या ठिकाणी पहिल्यांदा मी जेव्हा ऐकलं तेव्हा मला असं लक्षात आलं की हे सर आपल्याला आपल्या सर्व विषयांमध्ये म्हणा, जी आर असतील किंवा नवीन नवीन टेक्नॉलॉजी शिकवण्याच्या पद्धती किंवा जनरल कुठल्याही कौटुंबिक विषयावर ते चर्चा करू शकतात आणि आपल्याला एक चांगला मित्र म्हणून मार्गदर्शन करतात. आणि या दोन वर्षात मी अनुभवलं आहे की जेव्हा जेव्हा काही शंका किंवा आमच्या संघटनेच्या काही शिक्षकांना समस्या आल्या किंवा प्रॉब्लेम्स आले तेव्हा मी सुर्वे सरांचा नंबर दिला आणि प्रत्येक शिक्षकांना त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं. अनेक निनाळे साहेबांच्या कार्यक्रमात आमची भेट झाली, पण कधी असं मला जाणवलं नाही की ते आपल्याला वेळ देत नाही. पण ते कधी कुठेही असो फोन घेतात, आपलं काम सोडून ते बोलतात. अतिशय चांगला मित्र मला आमच्या ह्या इलेक्ट्रॉनिक्स विषयामध्ये लाभला. खूप मनापासून त्यांना मला शुभेच्छा द्यायच्या आहेत. त्यांच्या सर्व पूर्ण अपूर्ण राहिलेल्या इच्छा पूर्ण होत असेच आमच्या सर्व शिक्षकांना मार्गदर्शन करतील अशी मला अपेक्षा आहे. आमच्या सर्व कुटुंबियाच्या वतीने, बायफोकलच्या सर्व शिक्षकांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.